महिला व बालविकास विभागाचा थेट आदेश स्थगिती लागू. राज्य सरकारकडून मोठा निर्णय, सर्वांना सामान्य न्याय. बारा जून अंगणवाडी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. पदभरतीच्या आदेशांना अखेर स्थगिती. टोकावडे मुरबाड तालुक्यातील एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्पाअंतर्गत ग्रामपंचायत सिंगापूर कार्यक्षेत्रातील काळेवाडी गावातील अंगणवाडी सेविकांच्या रिक्त जागेसाठी पदभरती प्रक्रिया स्थगिती देण्यात आली आहे. सिंगापूर ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक आदिवासी महिला उमेदवारांना डावलण्यात आल्याच्या तक्रारीनंतर जिल्हा परिषदेने हा निर्णय घेतला आहे. मुरबाड येथील एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांनी मनमानी करीत अपात्र उमेदवाराची निवड केली होती. याबाबत सिंगापूर ग्रामपंचायतीचे सरपंच देवराम वाघ यांनी ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुले यांच्याकडे तक्रार केली होती. तसेच सकाळ वृत्तपत्रात अंगणवाडी भरती प्रक्रिया वादात या मथळ्याखालील सहा जून रोजी वृत्त प्रसिद्ध झाले होते. या बातमीची दखल घेत जिल्हा परिषद कार्यालयाकडून भरती निवडीचे आदेश रद्द करण्यात आले आहेत. याबाबतचे लेखी पत्र एकात्मिक बालविकास सेवा प्रकल्प अधिकारी मुरबाड दोन टोकवाडे अपर्णा विशे यांनी प्रसिद्ध केले आहे. त्यामुळे स्थानिक महसूल गावातील उमेदवारांचा भरतीचा मार्ग मोकळा झाला आहे. एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी मुरबाड दोन टोकावडे यांनी ग्रामपंचायत सिंगापूर काळेवाडी येथील नियमबाह्य भरती उमेदवाराच्या विरुद्ध जिल्हा परिषदेकडे तक्रार केल्यानंतर भरती आदेश रद्द करण्यात आले आहेत. त्यामुळे प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना पात्र करावे. देवराम वाघ, सरपंच, सिंगापूर ग्रामपंचायत.